प्रताप ढाकणेऐवजी शरद पवार यावेळी चंद्रशेखर घुलेंना तिकीट देतील असं कोणी म्हटलं तर तुम्हाला खरं वाटेल का? नाही ना, पण असंही होऊ शकतं. चंद्रशेखर घुलेंची तयारी, त्यांची यंत्रणा, त्यांच्यासोबत असलेली कार्यकर्त्यांची फळी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शरद पवारांसोबत असलेले घुले परिवाराचे संबंध पाहता यावेळी शरद पवार घुलेंनाच तिकीट देतील अशा शक्यता निर्माण झाल्या आहेत. असे झाले तर शेवगाव पाथर्डीमध्ये पुन्हा घुले विरुद्ध राजळे अशी फाईट होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसांपासून शेवगाव पाथर्डीचे बदललेले संदर्भ पाहता शरद पवार पुन्हा घुलेंवर विश्वास टाकतील असे वातावरण तयार झाले आहे. नेमकी काय आहे शेवगाव पाथर्डीची स्थिती? काय असतील घुलेंच्या तिकिटामागची कारणे? प्रताप ढाकणेंचं काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वेळी माजी आमदार चंद्रशेखर घुलेंना आश्चर्यकारक थांबून शरद पवारांनी प्रताप ढाकणेंना तिकीट दिले होते. भाजपच्या मोनिका राजळे विरुद्ध राष्ट्रवादीच्या प्रताप ढाकणेंमध्ये मुख्य लढत झाली. त्यावेळी मोनिका राजळेंनी सलग दुसऱ्यांदा आपला गड राखत एक लाख बारा हजार पाचशे नऊ मते मिळवली. प्रताप ढाकणेंना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा मतांवर समाधान मानावे लागले. राजळेंनी एकोणपन्नास पॉईंट त्र्याहत्तर टक्के मते मिळवत हा मतदारसंघ दुसऱ्यांदा भाजपचा बालेकिल्ला बनवला. अर्थात पक्षांतर्गत गटबाजी व घुले काकडे सारखे मातब्बर विरोधात असूनही राजळेंनी आपला गड राखला. गेल्या पाच वर्षात तालुक्याचे संदर्भ बदलले, पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. यावेळी या मतदारसंघात महायुतीकडून भाजप व महाविकास आघाडीकडून शरद पवार गट लढेल असे अंदाज आहेत. स्टँडिंग उमेदवाराला तिकीट मिळण्याचा जागा वाटपातील फॉर्म्युला बघता हा मतदारसंघ पुन्हा भाजपच्या पाड्यात पडणार आहे. अंतर्गत गटबाजी असली तरी येथे ऐनवेळी भाजप राजळेंवरच विश्वास दाखवण्याची चिन्हे आहेत. गंमत आहे ती त्यांच्या विरोधातल्या उमेदवाराची. गेल्या वेळी घुलेंना शांत बसवून पवारांनी प्रताप ढाकणेंना संधी दिली, मात्र अगदी चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव मतांनी प्रताप काकांचा पराभव झाला. घुलेंनी प्रामाणिक काम करून शेवगावमधून राष्ट्रवादीला लीड मिळवून दिले, मात्र ढाकणे त्यांच्या पाथर्डी तालुक्यातच कमी पडले. यंदाही प्रताप ढाकणे फुल फॉर्म मध्ये आहे. मतदारसंघातील दौरेही पूर्ण ताकदीने करत आहे. मात्र ट्विस्ट आहे तो चंद्रशेखर घुलेंच्या उमेदवारीचा, कारण चंद्रशेखर घुले हे नेमके शरद पवार गटाकडून उमेदवारी मागता आहेत की अजित पवार गटाकडून इच्छुक आहेत हे गुलदस्त्यात आहे. परंतु यंदा काही झाले तरी लढायचेच एवढंच ते सांगत आहेत. त्यामुळे ढाकणेंची धडधड वाढली आहे. गेल्या वेळी थांबलेल्या चंद्रशेखर घुलेंना यावेळी शरद पवार अचानक तिकीट देतील अशी चर्चाही आता सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून स्वर्गीय मारुतराव घुलेंनी शरद पवारांना साथ दिली. चंद्रशेखर व नरेंद्र या दोन्ही भावांना शरद पवारांनीच आमदार केले. राजश्री घुलेंना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदही शरद पवारांमुळेच मिळाले. नरेंद्र घुले यांचे चिरंजीव असलेले क्षितिज घुले हेही राष्ट्रवादीचेच पंचायत समिती सभापती आहे.
गेल्या वर्षी झालेल्या जिल्हा बँक अध्यक्षपदाच्या निवडणुकीत चंद्रशेखर घुलेंना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली होती, परंतु दगाफटका होऊन त्यांचा पराभव झाला. शरद पवारांनी इतके पदे व इतक्या संधी दिल्याने चंद्रशेखर घुले हे शरद पवारांची साथ सोडणार नाहीत, ही एक शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर शरद पवार गटाचे सर्वेसर्वा जयंत पाटील हे घुले यांचे सख्खे मेहुणे आहेत. त्यामुळे जयंत पाटलांच्या मध्यस्थीने यावेळी शरद पवार पुन्हा चंद्रशेखर घुलेंनाच उमेदवारी देतील अशाही चर्चा आहेत. राष्ट्रवादीत मोडतोड झाल्यानंतर शरद पवार सध्या महाराष्ट्रभर दौरे करत एक एक मोहरा शोधत आहेत. घुले बंधूंनीही शरद पवारांचे उपकार ठेवत अद्याप कोणत्याच राष्ट्रवादीला थेट पाठिंबा दिला नाही. जयंत पाटलांच्या दबावामुळे हे घडले असाही एक सूर आहे. मग तेच जयंत पाटील ऐनवेळी आपला शब्द खर्च करून चंद्रशेखर घुलेंना तिकिटासाठी शरद पवारांच्या पुढे उभं करतील या शक्यता जास्त आहेत. गेल्या महिन्यात चंद्रशेखर घुलेंचा वाढदिवस होता. त्या सर्व कार्यक्रमातही चंद्रशेखर घुलेंचा मूड पाहता त्यांना पक्षाचीच उमेदवारी मिळेल असे चित्र दिसत आहे. कदाचित जयंत पाटील व घुले बंधूंचे संदर्भ अगोदरच जुळल्यानेच घुलेंनी प्रचारास सुरुवात केली का असाही प्रश्न आहे. असे असेल तर मग शरद पवार घुलेंनाच राजळेंविरोधात संधी देतील असेही वाटते. आता शरद पवार घुलेंना संधी का देतील हे पाहू. पहिली शक्यता, ढाकणे व राजळे दोन्ही पाथर्डी तालुक्यातले आहेत, त्यामुळे घुलेंना संधी देऊन शरद पवार शेवगाव तालुक्यातील सव्वा दोन लाख मतांवर लक्ष केंद्रित करतील. दुसरी शक्यता, जयंत पाटील व घुले बंधूतील नातेसंबंध पाहता जयंत पाटील हेच घुलेंच्या उमेदवारीसाठी आग्रही राहतील. तिसरी शक्यता, शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील मराठा ओबीसी राजकारण पाहता शरद पवार राजळेंविरोधात मराठा उमेदवारच देतील अशी शक्यता आहे. चौथी शक्यता, गेल्या वेळी शरद पवारांनी सांगितल्यामुळे घुलेंनी माघार घेतली होती. शरद पवारांचा शब्द पाळला होता. आता याच उपकाराची परतफेड पवार करतील अशी शक्यता आहे. शरद पवार यंदा चंद्रशेखर घुलेंना संधी देतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.